उद्यापासून राज्यात लागू आधार संलग्न असलेल्या शेतकऱ्यांना थेट लाभ. कापूस सोयाबीन अनुदान उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा अतिरिक्त सूचना देण्याबाबतचा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. आता या ठिकाणी कृषी विभागाकडून ई kyc कसं केलं जाणार याचीसुद्धा माहिती पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उद्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस सोयाबीन अनुदान या ठिकाणी पाच वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. होय, त्यापूर्वी आपण हा महाराष्ट्र शासनाचा जी आर पाहूया. सातबारा उतार्यावर नोंद असलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. तर माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री वित्त यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्प भाषणामध्ये केलेल्या घोषणाच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीचा प्रस्ताव या ठिकाणी मान्यता देण्यात आली असून त्या अनुषंगाने अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय आपण पुढीलप्रमाणे पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला ई kyc कसं करायचं त्याच्यानंतरच अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर आपण पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाने अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात येत आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकांची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदान करण्याबाबत तात्काळ कारवाई करावी असं सांगण्यात आलं आहे. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमतीपत्रात अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करावी असं सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया.
तर महा I T E पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठीचे मॅचिंग पॅसेंटेज नव्वद टक्केपर्यंत अनुदेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात यावी असं सांगण्यात आलं आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. सामायिक खातेदाराच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वयंघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरता अनुदेय असलेली एकूण अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदाराकरता प्रति पीक दोन हेक्टर मर्यादित स्वतंत्रपणे अनुदेय करण्यात यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन कापूस अनुदान उचलण्यासाठी ई के वाय सीची प्रक्रिया कशी करायची याची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहूया. तर या ठिकाणी खरीप सन दोन हजार तेवीसच्या हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तात्काळ ई के वाय सी करावी असं सांगण्यात आलं आहे. आता ई के वाय सी करण्याच्या पद्धती खालीलप्रमाणे. तर पहिली पद्धत आहे, शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यक त्यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेनुसार संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी करतील. त्याच्यानंतर शेतकरी सी एस सी सेंटरला जाऊन या ठिकाणी ई के वाय सी करू शकेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता H T T P S oblique hash S C A G R D B T dot Maha I T dot O R G पोर्टलच्या मुख्य पानावर या ठिकाणी डिस्ट्रीब्युटमेंट स्टेटस येथे क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकावा. नंतर मोबाईलवर प्राप्त ओ टी पी किंवा सी एस सी केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून ते ई के वाय सी पूर्ण करू शकतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अधिकच्या माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक सोयाबीन कापूस अनुदानाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट होती. आता पाहावं लागणार आहे उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये पडण्याची. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.